नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचं खूप खूप स्वागत. आजचा विषय अतिशय छान आहे. अठरा सप्टेंबरला, येत्या अठरा सप्टेंबरला जे चंद्रग्रहण लागणार आहे आणि पुढे दोन ऑक्टोबरला म्हणजे गांधी जयंतीला जे सूर्यग्रहण लागणार आहे ते भारतामधून दिसणार आहे का, ते सगळ्यांनी पाळायचं आहे का, त्याचा ग्रहण काळ आणि सूतक काळ भारतामध्ये मान्य होणार आहे का आणि ती ग्रहणं कुठं कुठं दिसणार आहे याबद्दल डिटेल्ड माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. मागील वर्षीच्या सर्व ग्रहणांची माहिती तुम्ही Knowledge Basket India वर बघितली आणि त्याला भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मनापासून thank you. चला तर मग बघूया अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला लागणाऱ्या ग्रहणाची माहिती. ज्या वेळेला पृथ्वी ही चंद्र आणि सूर्याच्या मध्ये येते त्यावेळेला लागतं चंद्रग्रहण आणि अठरा सप्टेंबरलाही आता असंच एक चंद्रग्रहण लागणार आहे. खुशखबर अशी आहे की हे चंद्रग्रहण जे अठरा सप्टेंबरला लागणार आहे ते भारतामधून दिसणार नाही. आता ग्रहणं कशी पाळतात? चंद्रग्रहणाचा सूतक काळ जो आहे तो देखील अशुभ मानला जातो आणि सूर्यग्रहणाचा सूतक काळ प्लस ग्रहणाचा काळ हा देखील अशुभ मानला जातो. आता या ग्रहणांचा सूतक काळ केव्हापासून पाळतात? चंद्रग्रहणांचा सूतक काळ ग्रहण चालू झाल्यापासून आठ तास आधी पाळतात आणि सूर्यग्रहणाचा सूतक काळ हा ग्रहण चालू झाल्यापासून बारा तास आधी पाळायचा असतो. सायंटिफिकली ग्रहण ही एक खगोलीय घटना आहे आणि या ग्रहणाचा तसा बाळावर किंवा गर्भवतीवर कुठलाही परिणाम होत नाही, परंतु ज्योतिषशास्त्राप्रमाणे या ग्रहणांचा मानवी जीवनावर विपरीत परिणाम पडतो असं म्हटलं जातं. आता ग्रहणं कुठली मान्य असतात? जी ग्रहणं भारतामधून दिसणार असतात, जी ग्रहणं आपल्या देशातून दिसतात ती ग्रहणं सूतक काळ आणि ग्रहणकाळ पाळण्यासाठी मान्य आहे असं ज्योतिषशास्त्राने देखील सांगितलं आहे. अठरा सप्टेंबरचं जे चंद्रग्रहण आहे ते भारतामधून दिसणार नाहीये. हे ग्रहण दिसणार आहे युरोप, उत्तर दक्षिण अमेरिका, अटलांटिक महासागर आणि हिंद महासागरामध्ये. त्यामुळे गर्भवतींसाठी आणि इतरांसाठी देखील एक मोठी खुशखबर आहे. ज्योतिषशास्त्राप्रमाणे हे ग्रहण भारतामध्ये मान्य होणार नाही, त्यामुळे गर्भवतींना किंवा इतर कुणालाही घाबरून जाण्याची बिलकुल आवश्यकता नाही. अठरा सप्टेंबरचं ग्रहण जे आहे हे पंचांगाप्रमाणे तुम्हाला पाळायचं नाहीये. आता आपण माहिती बघूया दोन ऑक्टोबरचं जे दुसरं आणि शेवटचं सूर्यग्रहण आहे आपल्या भारतामधलं, ते पाळायचं आहे की नाही आणि ते भारतामध्ये लागू होणार आहे की नाही. आता सूर्यग्रहण म्हणजे काय? जेव्हा चंद्र हा पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो त्यावेळेला लागतं सूर्यग्रहण. आता हे जे सूर्यग्रहण आहे हे चौथं ग्रहण आहे या वर्षाचं आणि या वर्षाचं हे शेवटचं सूर्यग्रहण आहे. सूर्यग्रहणामध्ये हे दुसरं सूर्यग्रहण आहे. हे ग्रहण दिसणार आहे अमेरिका, दक्षिण अमेरिका, अर्जेंटिना आणि अटलांटिक महासागरामध्ये. भारतामधून हे सुद्धा ग्रहण दिसणार नाहीये, त्यामुळे भारतामध्ये पंचांगाप्रमाणे हे ग्रहण दिसणार नसल्यामुळे पाळण्याची देखील गरज नाही. यावर्षी झालेली पहिली दोन ग्रहणं चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण ते देखील भारतामध्ये दिसलं नाही आणि जी उरलेली दोन ग्रहणं आहेत अठरा सप्टेंबरचं आणि दोन ऑक्टोबरचं ती देखील भारतात दिसणार नाही आहेत. म्हणजे आत्तापर्यंत तुम्हाला कळले की यावर्षी कुठलंही ग्रहण भारतातून दिसणार नाही आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे भारतामध्ये ही ग्रहणं दिसत नाही आहे, त्यामुळे भारतामध्ये ही अमान्य आहेत. भारतामध्ये ही ग्रहणं पाळण्याची देखील गरज नाही. याविषयी कुठलेही प्रश्न तुम्हाला असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.